तर आपल्या डॉक्टरांना आपल्याशी, आपल्या फक्त कंप्लेंटशी आणि आपल्या आत्ताच्या आरोग्याशी इतकंच मतलब असतं आणि ते त्यांना वेळच देता येत नाही. पण शतायुषीचा हा प्लॅटफॉर्म आपल्याला इतका सुंदर लाभलेला आहे की इथं डॉक्टर वीस वीस मिनिटं, पंचवीस पंचवीस मिनिटं त्यांच्या बिझी शेड्यूल मधून वेळ काढून आपल्याला पर्सनली भेटतायत. तर सुरुवात आपण त्यांचं धन्यवाद, ग्रॅटिट्यूड व्यक्त करूनच करू आणि आपण जाऊ नेहा मॅडमांच्याकडून. आजचा टॉपिक जबरदस्त, आपण जे काही करतो आपल्या मुलांसाठी करतो, आपल्या आरोग्यासाठी करतो आणि त्याचं मूळ कुठं असतं ते त्या खूप छान पद्धतीने आपल्याला समजावून सांगणार. Okay, continue Neha madam. Sumit sir, all mute टाका.
Good morning all. मी डॉक्टर नेहा जाधव, मी कोल्हापूरचीच आहे. मला ह्या शतायुषी फॅमिलीमध्ये इंट्रोड्यूस केलं ते माझे दीर रवी जाधव यांनी. जवळजवळ अकरा महिन्यापूर्वी मी या शतायुषी फॅमिलीमध्ये जॉईन झाले. माझं जॉईन व्हायचं कारण म्हणजे माझं आणि माझ्या मुलाचं वाढलेलं वजन. आम्ही जॉईन झालो आणि आमची लगेच मॅरेथॉन स्टार्ट झाली. चाळीस दिवसाची मॅरेथॉन होती तेव्हा. चाळीस दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि जवळजवळ दहा किलोचा फॅट लॉस मी पहिल्या चाळीस दिवसातच केला. भरपूर इश्यूज होते, गुडघेदुखी होती, टाचदुखी होती, कंबरदुखी होती, केस सगळे खूप गळत होते, चेहऱ्यावरचा ग्लो गेला होता, ह्या सगळ्या गोष्टी, फ्रोझन शोल्डर होता, ह्या सगळ्या गोष्टी होत्याच. जसं माझं वजन कमी होत गेलं ना तसं ह्या सगळ्या गोष्टी ज्या वजनाच्या संदर्भात असतात त्या सगळ्या कमी होत गेल्या, साहजिकच त्या कमी झाल्या. त्यातूनही माझा एक स्पेसिफिक रिझल्ट आहे जो आहे स्किनचा. जसं जसं हे फ्युएल, जे आपण फ्युएल म्हणतो न्यूट्रिशन, हे जसं जसं माझ्या पोटात जायला लागलं तसं तसं माझे स्किनचा जो रिझल्ट आहे तो यायला लागला. म्हणजे जवळजवळ आठ वर्षापासून मला फंगल इन्फेक्शनचा भयानक त्रास होता. म्हणजे रोज मला एक फंगलची गोळी खावीच लागत होती, त्याच्याशिवाय माझा दिवस जायचा नाही. एवढं इचिंग आणि इरिटेशन व्हायचं, त्यामुळे मला ते खावंच लागत होतं. पण जसं हे न्यूट्रिशन माझ्या पोटात जायला लागलं, माझं गट हेल्थ सुधार सुधारायला लागली, तसं माझं हे जे फंगल इन्फेक्शन होतं ते लिटरली वीस ते पंचवीस दिवसातच पूर्णपणे गेलं, अक्षरशः पूर्णपणे गेलं. म्हणजे मला पण आश्चर्य वाटलं की हे कसं झालं. पण जसं जसं मी शेट्टे सरांचे लेक्चर्स, त्यांचे नॉलेजेबल लेक्चर्स ऐकत गेले, तसं तसं मला समजत गेलं की हे आश्चर्य, हे चमत्कार कसा होत गेला या न्यूट्रिशनमुळे. माझा रिझल्ट आहेच, तर माझ्या मुलाचा पण रिझल्ट आहे. माझ्या मुलाचा पण आतापर्यंतचा बावीस किलोचा फॅट लॉस आहे. जे मुलांची जी कॉलेजमध्ये जातात, शाळेमध्ये जातात, बाहेरचं वातावरण, ह्याच्यामुळे त्यांची जी जीवनशैली आहे ती पूर्णपणे बिघडून गेलेली आहे. आणि त्याच्या जीवनशैलीमध्ये त्याच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे त्याचं वजन खूप वाढलं होतं आणि त्याच्यामुळेच त्याचं वजन वजनाच्या मुळे त्याचं बीपी एक दिवस खूप शूट झालं होतं. म्हणजे जवळजवळ one twenty one eighty hundred असं बीपी त्याचं एका दिवशी झालं होतं. आणि त्याच्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला की जोपर्यंत आपण वेट लॉस करत नाही तोपर्यंत हे त्याचे जे इश्यूज आहेत ते कमी होणार नाही. आणि तिथूनच आम्ही ह्या प्रवासाला लागलो आणि शतायुषी फॅमिलीमध्ये जॉईन झालो.
Thank you Shatayushi family की ज्यांनी मला हा प्लॅटफॉर्म दिला बोलायला. Thank you की मी इथं माझं मत मांडू शकते. तर रविवारची व्याख्यानमाला आपण ऐकली असेल असेल माझी कोणी तर त्याच्यामध्ये आपण बाल्यावस्था म्हणजे अगदी लहान मुलं जी दहा वर्षाच्या आत आहेत त्यांचं आरोग्य आणि त्यांचं जीवनशैली, त्यांच्यामध्ये आपण कसे घड घड त्याचे संस्कार कसे करू शकतो आणि पुढची पिढी आपण कशी घडवू शकतो हे आपण सांगित मी सांगितलं होतं. आज आपण काय करूया, आज आता जीवनामध्ये कसं आहे की बाल अवस्था, किशोरावस्था, तरुणावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था अशा अवस्था आहेत, हे आपल्याला सगळ्या माहीतच आहे. बाल्यावस्थाबद्दल आपण ऐकलंच, आता आपण ऐकूया किशोरावस्थाबद्दल. म्हणजे ह्या सर्व अवस्थांमध्ये ना किशोरावस्था ही अतिशय महत्वाचा टप्पा आहे. कसं आहे की शारीरिक, मानसिक आणि सामाजिक, भावनिक सुद्धा या सर्व बाबतीत वेगाने ज्या उलथापालथ होत असतात ना, हे या वयातच होत असतात, ह्या किशोर वयातच होत असतात. म्हणूनच ही अवस्था अगदी महत्वाची आहे. दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे असं आपण म्हणतो ना, ते किशोरावस्थेलाच म्हणतो. पूर्वी बघा, पूर्वी किशोरावस्था वयाच्या दहा ते चौदा वर्ष म्हणजे मुलींमध्ये आणि बारा ते अठरा वर्ष मुलांमध्ये दिसून यायची. परंतु सध्या बदललेली जीवनशैली, आहाराविहारामध्ये झालेले बदल, वातावरणातलं झालेले प्रदूषण, ह्या सगळ्या बदलांमुळे ना मुलींमध्ये नवव्या वर्षी आणि मुलांमध्ये दहा ते बाराव्या वर्षीच हे किशोरावस्थेचे बदल आपल्याला दिसून येतात. ह्या वयात ना शरीरातले वेगवेगळी संप्रेरक म्हणजे आपण ज्याला हार्मोन्स म्हणतो, हे हार्मोन्स सिक्रेट व्हायला लागतात. मेल हार्मोन, फिमेल हार्मोन हे सुरुवात व्हायला लागते सिक्रेशनला. त्यामुळेच मुला मुलींमध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक हे बदल घडून येतात. आता शारीरिक बदल तर घडतात, मानसिक बदल पण घडतातच. शारीरिक बदलांमध्ये मुलींमध्ये स्तनांची वाढ म्हणा किंवा जननेंद्रिय, काखेंमध्ये केसांची वाढ, उंचीमध्ये वाढ, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, नितंब, कंबर यांच्या साईजमध्ये वाढ, या वयातच मासिक पाळीला सुरुवात होते. थोडेसे वजन वाढ, स्किनमध्ये, हेअरमध्ये वाढ, त्यांच्यामध्ये ग्लो येणं, एक विलक्षण चैतन्य, एनर्जी येणं, ह्या गोष्टी दिसून येतात. आणि मुलांमध्ये सुद्धा वजन वाढणं, थोडंसं उंचीमध्ये अचानक वाढ होणं, अंडकोश आहे, जननेंद्रिय आहे याच्यामध्ये वाढ होणं, काखेत मिशी, मिशीरड फुटणं म्हणतो ना आपण तसं, दाढी, ह्याचे केस यायला सुरुवात होतात. स्वरयंत्राची वाढ होऊन त्याच्या आवाजामध्येही बदल होतो. चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवरही मुलांना काय काय वेळेला मुरम येतात. तर शरीराबरोबर ना मानसिक आणि भावनिक बदल सुद्धा दिसून येतात. नेहमी या मुलांना प्रश्न, अनेक प्रश्न पडत असतात. मोठी माणसं असं का वागतात, आपल्या मनासारखं आपल्याला का वागू देत नाही, आपल्याला जे करायचं आहे ते त्यांना का पटत नाही, असे आई वडील आपल्याला सारखं आता तू लहान नाही राहिलेली, मोठी झाली आहेस असं का म्हणतात. त्यामुळे ना बाल्यावस्थेत असताना पालकांबरोबर जी भावनिक जवळीक असते ना ती हळूहळू कमी व्हायला लागते. आणि मोठ्यांशी मग कसं, मोठ्यांशी आपण व्यक्त, बघा मुलं ह्या वयात व्यक्त होत नाहीत, कमी बोलतात लवकर, म्हणजे किंबहुना मोठ्यांशी बोलणं कमी आणि मतभेद चालू होतात. मुलं थोडीशी दुरावल्यासारखी वाटतात, दुरावल्यासारखी वागतात.
आणि काही गोष्टी पण शेअर करत नाहीत. त्यांच्या त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात रमणे, कारण मित्रमैत्रिणींच्या गोष्टी, त्यांच्या सवयी त्यांना आवडायला लागतात. पालकांचे सततचे सल्ले ज्यांना म्हण आपण चांगल्या ह्यानेच म्हणत असतो, पण त्यांना आवडत नाहीत, त्यांना नकोसे वाटतात. काही थोडंसं कधी कुतूहल म्हणा किंवा आकर्षण म्हणून एखादं व्यसन सुद्धा लागू शकते. मुलां मुली मुला मुलींमध्ये एकमेकांचं आकर्षण वाटून भावनिक गुंतवणूक सुद्धा ह्यामध्ये ह्या वयामध्ये होऊ शकते. मुलं वयात येत असताना त्यांच्या वागण्यात, स्वभावात, त्यांच्यात होणारे बदल हे त्या त्यांच्या पालकांनी समजून घेतले पाहिजे. कारण अशा वेळी ना साधारणतः पालकांचं न ऐकणं, थोडासा हट्टी स्वभाव, त्यामुळे आपली मुलं बिघडतायत असं मुल पालकांना वाटतं, नक्कीच वाटतं. कारण त्यांच्या स्वभावातला आक्रमकपणा ह्या गोष्टी दिसून येतात. त्यांच्या खाण्यापिण्याकडे त्यांचं दुर्लक्ष, म्हणजे सकस आहार खायचे खाण्यापुढे दुर्लक्ष होते. मुलं मुली थोडंसं खाण्याबाबतीत चुजी व्हायला लागतात. घरचं खाण्याऐवजी बाहेरचं फॅट, फास्ट फूड आहे, जंक फूड आहे, यांच्याकडे त्यांचं लक्ष असतं, त्यांचं ते हवं असते जास्त. वयात येणाऱ्या मुलींचे बघा, सतत स्वतःचे कपडे, स्वतःचे लुक्स, नंतर नटणं, सवरणं, मुरडणं, दागिने याकडे त्यांचा जास्त कल असतो. सोशल मीडिया, मोबाईल, टीव्ही यांचा अतिवापर याच्यामुळे त्यांच्या वागण्या बोलण्यात सुद्धा बदल, फरक जाणून येतो. आणि लवकर म्हणजे मॅच्युरिटी, जे आता आपण म्हणतो की जी कौमार्यावस्थामध्ये मुलांनी वागायला पाहिजे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मॅच्युरिटी ह्या मुलांमध्ये येत असते. म्हणजे आई वडिलांना काय समजते, आई वडील असे का वागतात, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे मुलं असं मुलांना वाटायला लागतं. काही वेळा ना मुलं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात. काही वेळा घरचे काही प्रॉब्लेम असतील त्याचा तर त्याचाही परिणाम त्यांच्यावर होतो आणि कदाचित त्याच्यामुळे ते डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे ह्याच वयात मुलं डिप्रेशनमध्ये जायला लागतात, अभ्यासात मागे पडणार, मग स्वतःला दुसऱ्या मुला मुलींच्या दिसण्याशी, म्हणजे आपण असं दिसतोय, समोरचा असं दिसतोय, म्हणजे माझा मित्र मैत्रिणी अशा दिसतात, किंवा त्यांच्या वागणुकी, त्यांचं जे घरचं वातावरण आहे, त्यांची आर्थिक सुबत्ता आहे, आपली आर्थिक सुबत्ता, ह्याच्यामध्ये ना मुलं कम्पेअर करायला लागतात आणि मग त्यांना थोडंसं न्यूनगंड की त्यांचं चांगलं आहे आणि आपलं कमी आहे असं त्यांना वाटायला लागते. किशोर वयीन मुलींमध्ये शारीरिकदृष्ट्या पण अनेक तक्रारी, आता ह्याच वयामध्ये ना अनेक तक्रारी मुलांमध्ये मुलींमध्ये दिसून येतात. मुलींमध्ये कसं आहे, आता ह्याच वयात जसं आपण म्हटलं की दहा वर्ष ते चौदा वर्ष, तर ह्याच वयात मासिक पाळीला सुरुवात होते. मुळातच मासिक पाळीला सामोरे जाण्यासाठी मुली मानसिकदृष्ट्या मुलींना मानसिकदृष्ट्या तयार करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून ही मासिक पाळी काय आहे, त्यामुळे शरीरात काय काय बदल होतात आणि त्याला पुढे जाऊन तुम्हाला काय उपयोग होणार आहे, याची सगळी पूर्वकल्पना ना आयांनी अगोदरच द्यायला पाहिजे. आता स्कूलमध्ये बघा, सेक्स एज्युकेशन वगैरे हे जे स्पेशल सेशन होतात ते चांगलीच गोष्ट आहे की ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि मुलांना मुलींना मुलांना आणि मुलींना दोघांना पण ह्याबद्दल अवेअरनेस देणं ही खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे.
पूर्वी या गोष्टी होत नव्हत्या. म्हणजे कसं, पूर्वी का होत नव्हत्या, कारण पूर्वी ना आजी, मावशी, आजोबा ह्या आजी आजोबा ह्या होतेच. हे जे मोठे प्रौढ लोक, वयस्कर लोक घरामध्ये असत आणि ही ह्या ही लोक ना मुलींना अगोदर त्यांच्या भाषेत, अगोदरच्या पूर्वीच्या भाषेत ते सांगत होते. आणि आत्ता ना मुली मुलं मुलं मुली तेवढं क्लोज नसल्यामुळे पालकांशी त्यांना अगोदर कल्पना मिळत नाही ह्याची. हे अगोदर आपण कल्पना दिलेली आणि सोशल मीडिया आहेच म्हणा त्यांचे याबद्दल हेल्प करायला, तर या गोष्टींचा अवेअरनेस आपण मुलांना दिलं पाहिजे. आता मुलींमध्ये सगळ्यात कॉमनली आढळणारी समस्या म्हणजे काय, तर ही जी पाळी येते ना, ह्या पाळीच्या संदर्भातल्या सगळ्या तक्रारी. सगळ्यात पहिले येते की अनियमित मासिक पाळी. साधारणतः दर महिन्याला अठ्ठावीस ते तीस दिवसांनी मासिक पाळी येत असते. पण काही मुला मुलींमध्ये म्हणजे जेव्हा ती सुरुवात होते, मिनार्की सुरू होते, त्यावेळेस ना बऱ्याच मुलींमध्ये अगदी मी बघते की अगदी पंधरा पंधरा दिवसांनी पिरियड सुरुवातीला येते किंवा एकदा आली आणि तीन तीन चार चार महिने आलीच नाही, असं दोन तीन महिन्यांनी येते, असं सुरुवातीला येऊ शकते. अशा वेळेला त्यांची तब्येत, आता पिरियड्स येणे हे एक नॅचरल प्रोसेस आहे, तर ही नॅचरल प्रोसेस त्याची तुमची शारीरिक जी अवस्था आहे ही किती स्ट्रॉंग आहे, तुम्ही शारीरिकदृष्ट्या किती स्ट्रॉंग आहात याच्यावर अवलंबून असते. जर तुमची तब्येत व्यवस्थित नसेल, तुमचे प्रॉपर न्यूट्रिशन शरीरामध्ये नसेल, तर हे जे हार्मोनमुळे येणारे, आता पाळी वगैरे येणं ह्या सगळ्या हार्मोनच्या गोष्टी आहेत, तर जोपर्यंत जर तुमचे हार्मोन जर बॅलन्स नसेल, तुमचं योग्य पोषण होत नसेल शरीराचं, तर ह्या गोष्टींना तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. नंतर अतिरक्तस्राव, पाळीच्या वेळेला अनेक मुलींमध्ये ना अतिरक्तस्राव होतो. काही वेळेला नॉर्मली पीव्ही ब्लिडिंग कसं होत असते, तीन ते चार दिवस, मॅक्स पाच दिवस, पण त्याच्यापेक्षाही जास्त दिवस किंवा प्रत्येक दिवसाला होणारा अतिप्रमाणात ब्लिडिंग हे बऱ्याच मुलींमध्ये सध्या दिसून येते. आणि ह्याच्याकडे जर दुर्लक्ष दुर्लक्ष केलं तर शरीरातल्या एचबीचे प्रमाण म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी होऊन ना ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय असा ह्याचा धोका संभवू शकतो. एकदा रक्तक्षय झाला किंवा ॲनिमिया आपल्याला मुलींना झाला तर पुढे जाऊन त्यांच्या बऱ्याच तब्येतीच्या तक्रारी, त्यांची वाढ न होणे ह्या गोष्टी होतात, त्यांच्या स्किनला त्याला प्रॉब्लेम येणार. बऱ्याच गोष्टींना एचबी डिटेलमध्ये आपण आपल्याला शेट्टे सर बऱ्याच वेळेला सांगतात की एचबी कमी झाला तर काय काय होते प्रॉब्लेम्स, एकंदरीत त्यांच्या पूर्ण वाढीवर परिणाम होऊ शकतो. तर पाळीच्या वेळेला पोटात खूप दुखणं ही सुद्धा सध्या एक कॉमनली आढळणारी समस्या आहे. थोडेफार पोटात दुखणं हे नॅचरल आहे, हे दुखतंयच, पण असह्य पोटदुखी जर असेल तर अशा वेळेस सुद्धा खूप काळजी करण्यासारखी आहे ती. अशा वेळेला सुद्धा डिटेल डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आता नॉर्मली जी पोटदुखी आहे ना ही स्त्रिया सहन करू शकतात, कारण त्यांची तेवढी शारीरिक कॅपॅसिटी असते. पण जेव्हा मुली अगदी थोडीही पोटदुखी सहन करू शकत नाहीत, अगदी झोपून राहतात. पहिले बऱ्याच मुली आहेत अशा की पिरियड्स आले की शाळेत जायचं नाही, कॉलेजला जायचं नाही आणि झोपून राहायचं, काहीही करायचं नाही, खायचं नाही, त्यांना बऱ्याचदा उलट्या, मळमळ, कणकण ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर हे का? तर त्यांची मुळातच शारीरिक अवस्था जी आहे ती कमजोर असते. त्यांचं न्यूट्रिशन प्रॉपर, जे आपण बाल्यावस्थेत म्हटलं की बाल्यावस्थेत जर तुमच्या न्यूट्रिशन प्रॉपर झालं नाही तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हॅम्पर होतात आणि मग त्यांना ह्या ही सगळं लक्षणं दिसून येतात. हार्मोनल इम्बॅलन्समुळे चेहऱ्यावर मुरम येणं किंवा केस गळणं बऱ्याच मुलींमध्ये, बऱ्याच मुलांमध्ये सुद्धा आपण बघतो की आता लहान वयातच केस पांढरे होणे, नखांची वाढ, केस पांढरे झालेली मुलं आपल्याला दहा पैकी दोन मुलं दिसतातच की केस पांढरे पांढरे व्हायला लागले. तर का हे त्यांचे न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे पूर्णपणे. आहारातून त्यांना न्यूट्रिशनल काहीही मिळत नाही. आत्ता जे जे त्यांचे लाईफस्टाईल आहे, आत्ता जे त्यांचं खानपीन आहे, ह्या गोष्टींमध्ये त्यांना जे काही शरीराला, त्यांच्या केसांना, त्यांच्या स्किनला, नखांना, ह्या सगळ्यांना जे न्यूट्रिशन लागतं ते त्यांना मिळतच नाहीये. त्याच्यामुळे ही सगळी लक्षणं दिसून येतात. आता लवकर पाळी येणं, मी आता मगाशी तुम्हाला सांगितलं की सध्या दहाव्या वर्षी येते, तर का येते हे खूप मोठं याचं हे रिझन आहे. रिसर्च सांगते की अगोदरच्या काळी, पूर्वीच्या काळी बारा वर्षापर्यंत पिरियड्स येत नव्हते. बारा वर्षाच्या पुढे पिरियड्स नॉर्मली येत होते. पण सध्या काय व्हायला लागलंय, अगदी मी नवव्या वर्षी सुद्धा पिरियड्स आलेल्या मुली बघितल्या आहेत. का होतंय असं? तर त्याला एक रिझन आहे. आपल्या ह्याचं रिझन आहे आपल्या आहारातूनच येते. का येते? तर सध्या काय आहे, आपण जे अन्न खातो, आता नॉनव्हेज वगैरे जे खातो आपण, लोकांना लोक खातात की चिकन, चिकन जी मध्ये आपण म्हणतो की खूप हेल्दी आहे आणि प्रोटीन मिळतं या त्या, पण नाहीये तसं. चाळीस दिवसाची कोंबडी ती जी तयार होते, जे आपण चिकन नॅचरली बाजारातून आणून विकत आणून खातोय, ते लिटरली जी चार महिन्यात तयार व्हायला पाहिजे ते पक्षी तो तो फक्त चाळीस दिवसात तयार होतोय. कसा तयार होतोय? तर त्याला ऑक्सिटोसिन इंजेक्शन दिली जातात. ही इंजेक्शन जी आपण स्त्रियांमध्ये आता आपण तेच अन्न खातो, ते चिकन खातो किंवा जे फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, पालेभाज्या नाही पण फळभाज्या सुद्धा, त्या फळभाज्यांना आदल्या दिवशी म्हणजे एवढीशी असतात जे झाडांवर, त्यांना इंजेक्शन देऊन दुसऱ्या दिवशी खूप मोठे आपण बघतो, बरेचसे व्हिडिओ आपण बघतो की त्या आहारामध्ये त्या फळांना इंजेक्शन देऊन ती मोठी केली जातात, पिकवली जातात. आता बरीचशी जी फळं आहेत ना, ती फळं आता केळी बघा, सगळ्यात सोपं तुम्हाला सांगते, केळी असतात ना ती कच्ची केळीच झाडांवरनं काढली जातात आणि आदल्या दिवशी, आता केळाचे भरपूर व्यापारी आहेत ते मला सांगतात, आदल्या दिवशी आम्ही केमिकल मध्ये बुडवतो, दुसऱ्या दिवशी ती पिवळी धम्मक होतात. म्हणजे हे बघा, ह्याच्यामध्ये किती केमिकल्स, ह्या आहारातून एवढी केमिकल्स, जवळजवळ टेन थाउजंड प्लस केमिकल आपण आहारातूनच घेतोय शरीरामध्ये. मग त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होणारच आहे ना. मग ह्या सगळ्या केमिकलचा परिणाम होऊन, आणि बाकीचं वातावरण तर प्रदूषण आहेच, फास्ट फूड तर मुलं खातातच आहेत, त्यांची लाईफस्टाईल बिघडलेली आहे आणि ह्याच्यामुळेच हे लवकर वयात येण्याचं कारण आहे ना, हे आपल्या फूडमध्येच आहे. आणि त्याच्यामुळेच आपण हे फूड जे आहे, जे न्यूट्रिशन आहे, ह्याचा आपण अंतर्भाव आपल्या आहारात करणं फार गरजेचं आहे. जे आपला जे आपण खातोय, जे आपल्या ताटात आहे, त्याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे की आपण काय खातोय. सध्या फास्ट फूड आहे, बेकरी प्रोडक्ट्स आहे, जास्त तळलेले स्ट्रीट फूड खायची मुलां-मुलींमध्ये खूप क्रेज आहे. शाळा कॉलेजमध्ये जाणारी मुलं सर्रास खाऊ गल्ल्यांमध्ये गर्दी करताना बघ दिसतोय आपण. खाऊ गल्ल्यांमध्ये आपण नजर टाका, तिथे मेजॉरिटी ही मुलंच असतात, लहान मुलंच असतात, म्हणजे कुमार कुमार तरुण मुलं जास्त असतात. त्यातून पोषण मूल्य कमी आणि फक्त बॅड फॅट वाढवणारे अन्न पदार्थ खाण्यात येतात. शिवाय व्यायामाचा अभाव हा तर एक मोठा क्वेश्चन मार्कच आहे. दिवसभर टीव्ही, मोबाईल, कॉम्प्युटर समोर बसून शारीरिक हालचालीकडे त्यांचं दुर्लक्ष होते. शिवाय अभ्यास आणखीन एक त्यांचा पण काही दोष नाहीये म्हणा. सध्याचा अभ्यास, क्लास, ट्युशन्स ह्याच्यातून त्यांना वेळच मिळत नाही. आणि मग अशामधून ना त्यांना पुढे पुढे जाऊन आता बसून बसून एका जागेला बसून शारीरिक हालचाली नाहीत, हे सगळं बाहेरचं खाणं आहे, त्यातून पुढे जाऊन अशा मुलांमध्ये मग मुलींमध्ये पीसीओडी, पीसीओएस सारख्या समस्या सुरू होतात. जे मी तुम्हाला मगाशी जी लक्षणं सांगितली, ज्याच्यामध्ये बरीचशी लक्षणं आहेत की पाळीच्या संदर्भातली लक्षणं, वजन वाढणं, केसांवरती परिणाम, स्किनवरती परिणाम, मुरमं येणं वगैरे, ह्या सगळी जी आहेत ना गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पीसीओडी, पीसीओएसशीच रिलेटेड आहेत. आणि इन्शुलिन रेजिस्टन्स हे त्याच्यात गोष्ट आहेच की सारखं सारखं वारंवार खाणं, की काही ना काहीतरी तोंडात सारखं टाकणं, ही सुद्धा गोष्ट त्याच्यात आहेच. त्याच्यामुळे हे जेव्हा पीसीओडी सारख्या समस्या मुलींना येतात ना, ह्या पुढे पुढे जाऊन इन्फर्टिलिटी इन्फर्टिलिटी म्हणजेच मूल न होण्यासारखे गंभीर परिणाम सुद्धा त्यांना भोगावे लागतात. आणि प्रसंगी मुलांना पुढे मग इन्फर्टिलिटी झाली की आपल्याला माहितीच आहे की काय कुठल्या कुठल्या मानसिक तणावाला मुलींना तोंड द्यायला लागतं हे आपल्याला माहितीच आहे. आहारात योग्य पोषण मूल्यांच्या अभावाने बऱ्याच मुलींना ना बी ट्वेल्व, व्हिटॅमिन डी म्हणजे त्वचेचे जे त्वचासाठी जे लागतंय ते त्याची डिफिशियन्सी मुलींना आढळते, मुलांना आढळते. बघा आता मुलं सूर्याशी कनेक्ट होतच नाहीत, म्हणजे बाहेरच्या निसर्गाशी कनेक्ट होतच नाही. चोवीस तास ते टीव्ही, मोबाईल आणि ह्याच्याशीच असतात. त्याच्यामुळे ह्याची डिफिशियन्सी जी आहे, व्हिटॅमिन डी ची डिफिशियन्सी ह्या वयापासूनच मुलांमध्ये आढळून येते. स्क्रीन टाइम वाढल्यामुळे त्यांचं डोळे, मेंदू, सगळ्यांना चष्मे आहेत आता. आता आपण पूर्वी आजोबांना, आजींना चष्मा होता, पण आता शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा चष्मा लागला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. परत न्यूट्रिशन डिफिशियन्सी, व्हिटॅमिन ए वगैरे ई त्यांच्या आहारात नाहीच आहे, या त्याच्यामुळे त्यांना हे इफेक्ट त्यांना डोळ्यांवर वगैरे आढळतात. मुलांमध्ये सुद्धा चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी, व्यसनाधीनता हा एक मोठा क्वेश्चन मार्कच आहे. व्यायाम न केला न करणे आणि केला तरी आता मुलांना आता जिमला जाणे वगैरे, त्याच्यामुळे अतिरेक, व्यायामाचा अतिरेक, त्यांच्या वयाच्या मानाने त्यांनी घेतलेला व्यायाम हा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे की कोणता व्यायाम कोणत्या वयात करायला पाहिजे, हा सुद्धा एक चांगला प्रश्न आहे की बघायला पाहिजे की तुम्ही कोणता व्यायाम करताय, जिम मध्ये जाऊन तुम्ही कोणता व्यायाम करताय हे पण गरजेचं आहे. त्याचा सुद्धा तुमच्या आरोग्यावर, तुमच्या मसल बिल्डवर परिणाम होऊ शकतो.
सध्या शाळेत सुद्धा अभ्यास, ट्युशन, ट्युटोरियल्स, असाइनमेंट एक ना दोन एवढा ताण असतो मुलांना. मोठ्यांनाच ताण नाहीये, लहान मुलांना सुद्धा ताण आहे. त्याच्यावेळी त्यांची चिडचिड होणं, झोप न लागणं, सतत त्रागा करणारी मुलं आपण बघतो आपल्या आजूबाजूला. प्रसंगी अशी मुलांना नैराश्यालाही तोंड द्यावे लागते. म्हणजे जर अभ्यासामध्ये कमी पडली किंवा मग ती मग मुलं व्यसनाच्या आहारी जातात. हे बघा, आपल्या मुलांना शारीरिक मानसिक स्वास्थ्याची काळजी आपण पालकांनीच घेतली पाहिजे. किशोरावस्था ही आहे ना, ही बाल्यापासून तारुण्याकडे नेणारा एक राजमार्ग आहे. तो सुखरूप सुरळीत व्हायला पाहिजे, विदाऊट खाचखळगे व्हायला पाहिजे. हे सगळं आपल्या हे बघणं हे आपल्या पालकांच्याच हातात आहे. किशोरवयीन मुलांची मानसिकता समजून घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. हार्मोनल इम्बॅलन्समुळे हे त्यांना जे जे हे होतात म्हणजे मानसिक जे त्यांच्यामध्ये बदल दिसतात की चिडचिडेपणा वगैरे, हे आपण समजून घेतलं पाहिजेच, पण हे मुलांना सुद्धा समजून सांगितलं पाहिजे की हे सगळं हार्मोनमुळे होते आणि मुलं टीव्ही, मोबाईल, इंटरनेटच्या आहारी जाणार नाहीत याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. हे बघा, जग आता बदलतंय, त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या इंटरनेटचा वापर करणं हा अनिवार्य आहे, त्यांना करायलाच पाहिजे. पण ते कोणत्या साईटवर जात आहेत याच्याकडे आपलं लक्ष असणं त्यांच्या नकळत ही फार महत्वाची गोष्ट आहे. सध्या मुलांना डॉमिनोज, पिझ्झा हट, कॅफेज याचं आकर्षण वाढलंय. Bakery products, cakes, biscuits, birthday parties वाढल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. त्यातून कोणती पोषण मिळत नाहीत हे आपल्याला माहिती आहे आणि मुलांनाही माहिती आहे की यातून आपल्याला काही मिळत नाही. पण एक त्याचं क्रेज म्हणून ते सगळं होतंय. अनावश्यक फॅट जाते, रिफाईंड ऑइलचा अतिरेक होतोय, त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य हे किशोरावस्थेपासूनच बिघडायला लागले. ह्या मुलांमध्ये ओबेसिटीचं इथूनच वाढ होते, मी वजन वाढायला लागते ते इथूनच वाढायला लागते. म्हणून या वयातच त्यांना सकस संतुलित आहार देणं हे पाल कसा मिळेल याकडे आपल्याला पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यातूनच इथे जर आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं तरच पुढे होणारे त्यांची बीपी आहे, थायरॉइड, डायबिटीस आपण म्हणतो की लहानपणापासूनच सुरू होते. एका दिवसात कुठलाही आजार होत नाही, त्याची तयारी शरीर खूप अगोदरपासून करत असते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यापासून लांब राहायचं असेल, निरोगी आहार, निरोगी जीवन जगायचं असेल तर सकस संतुलित आहार आहे हा हा काळाची गरज आहे, हे आपल्याला घ्यायलाच पाहिजे. आणि हे मुलांना सुद्धा पटवून दिलं पाहिजे की की हा आहार व्यवस्थित असणे किती गरजेचं आहे. आपली शतायुषी फॅमिली व्यायाम, योगा, सकस संतुलित आहार, मानसिक आरोग्य या यावर सातत्याने काम करत असते, नंबर वन काम करत असते. हे बघा, कोणतीही सवय मग ती चांगली असो किंवा वाईट, एका दिवसात लागत नाही. सातत्याने एकच गोष्ट करत राहिलं तर त्याची सवय लागते आणि ती अंगवळणी पडते. म्हणूनच कौमार्यावस्थेपासूनच किंबहुना बाल्यावस्थेत मी मग माझ्या ह्याच्यामध्ये सांगितलं की लहानपणापासूनच खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या तिथूनच लागल्या पाहिजेत. व्यायामाचे सुद्धा तसंच आहे की तुम्ही लहानपणापासूनच कोणताही एखादा व्यायाम, मुलांना वेळ नसतो आम्हाला माहिती आहे, शाळा कॉलेजेसमधून त्यांना वेळ नाही, पण व्यायाम करणे हे खूप गरजेचं आहे. त्यांच्या बिझी शेड्यूलमधून तासभर वेळ काढायला पाहिजे. सकाळचं वर्कआउट बॅच, धमाल गाण्यावर डान्स करायला मुलांना आवडतं. बाहेर गेल्यानंतर क्लब्समध्ये वगैरे मुलं डान्स करतात, गाणं कुठलंही लागलं की थिरकायला लागतात. तसंच आहे आपल्या सकाळचं मॉर्निंग फ्युएल स्टेशन, सकाळचे जो वर्कआउट बॅच आहे तिथे धमाल गाण्यांवर वर्कआउट केला जातो. मुलांना पण ते नक्की आवडते. एकदा त्यांना तिथं नेऊन बघा, त्यांना ते आवडणार आहे. त्यांना त्यासाठी एन्करेज केले पाहिजे आणि त्यातूनच त्यांना व्यायामाची आवड लागते, सकाळी उठायची सवय लागते. मग ह्या गोष्टी हळूहळू होतात, एका दिवसात होणार नाहीये. त्याच्या सातत्याने आपण सुद्धा काम केलं पाहिजे की ह्या ह्या गोष्टींवर. हार्मोनल इम्बॅलन्समुळे झालेला स्ट्रेस, नैराश्य, चिडचिडपणा यावर काम करायला जसं मोठ्यांना प्राणायाम उपयोगी पडतो तसं लहान मुलांना सुद्धा प्राणायाम, योगा या सगळ्या गोष्टी उपयोगी पडतात. हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आपण बघितलंच आहे की हे प्राणायामुळे, योगामुळे मानसिक संतुलन, बौद्धिक क्षमता, एकाग्रता आणि बौद्धिक क्षमता ही वाढतेच. ही कशी बूस्ट होते हे आपल्याला माहित आहे, हे आपण मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे. ओंकार जप आहे, स्तोत्रपठण आहे, या यामुळे सुद्धा बौद्धिक क्षमता वाढते, मेंदूची क्षमता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढते, स्थिर मानसिकता येते. मुलांना या गोष्टी करण्याला आपणच प्रोत्साहित केलं पाहिजे. आता मालतीताईंचा ओंकार जप रोज अटेंड करणारा अश्विनी मॅमचा मुलगा पाहिलाय का तुम्ही? त्याची जाणीव आपल्याला होते की पंधरा मिनिटं ओंकार जपला बस बसतोय तो मुलगा, का की त्यांचे अश्विनी मॅमने त्याच्यावर तसे संस्कार केले, त्याला ते करण्यासाठी उद्युक्त केले म्हणून तो करतोय. स्वतःवर काम करणारे, स्वतःच्या मुलांवर काम करणारे आपल्या ह्या कोच कॉलवर खूप लोक आहेत. पालक आपल्या मॉर्निंग फ्युएलवर ह्या भरपूर लोक आहेत. माहेश्वरी मॅडमची मुलगी बघा, अर्चिता मॅमच्या मुलं आहेत, विजयकांत पाटील सरांची तन्वी पाटील आपण बघतोच आहे, ती लहानपणापासूनच स्वतःवर काम करते. का की त्यांच्या पालकांनी त्याच्या त्यांच्यावर तसे संस्कार केले. म्हणून ही उदाहरणं आपल्या कॉल या कॉलवर भरपूर आहेत. आपल्या ग्रुपमध्ये मला माहीतही नाही अशी खूप मुलं आहेत जी स्वतःवर काम करतायत आणि त्यांचे पालकही त्याच्यावर काम करतायत. गोष्टी स्वरूपात वैद्यताईंची बोधकथा अहो मोठ्यांना आवडते, मग मुलांना आवडणारच ना. मुलांच्या कवळ्या मनावर जीवन मूल्यांचा छाप टाकून जातात. प्रेम आहे, दया, क्षमा, शांती, मुक्या प्राण्यांवर प्रेम करणं, इतरांना मदत करण्याची वृत्ती, ह्या गोष्टी रूपातूनच मुलं शिकतात. सर्वात महत्वाचं की आपण पालकांनी सुद्धा आचरणात आणले ह्या सर्व गोष्टी आणल्या पाहिजेत. Your child is what you are. म्हणूनच सकस संतुलित आहार म्हणा, व्यायाम म्हणा, योगा म्हणा, प्राणायाम, ह्या सगळ्या ह्या सगळ्यांचा आपल्या जीवनशैलीमध्ये समावेश करणे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या, शॉर्टमध्ये सांगितल्या. आपण पालकांनी आपल्यावर काम करा, आपल्या किशोरवयीन मुलांच्या मानसिकतेवर, त्यांच्या शारीरिक गोष्टींवर, त्यांच्या व्यायामावर, त्यांच्या आहाराकडे लक्ष देणं हे आपल्या पालकांचंच काम आहे. Thank you ma'am.
चला एकदा जोरदार टाळ्या वाजवू. नेहा मॅडमांशी, डॉक्टर नेहा मॅडमांनी खूप सुंदर आपल्या मुलांबद्दलच आपल्याला सांगितलं आणि या तरुण वयातच आरोग्याचं मूळ हे असतं आणि त्यामुळे त्यावेळेला तर आपली मुलं आरोग्य चांगलं त्यांनी कमवणं हे खूप गरजेचं आणि आपल्या पालकांची त्याच्यात भूमिका खूप मोठी आहे. ओके, thank you परत एकदा. आणि आपण जाणार आहोत मॅरेथॉनच्या सेशनकडे. मॅरेथॉनचे सगळे फ्लायर वगैरे बघणार आहोत, पण त्याच्या आधी एक सांगतेय, आपल्या रविवारची जी व्याख्यानमाला आहे तिथं पण एका डॉक्टरांचाच विषय आहे आणि खूप महत्वाचा विषय झोप. कारण त्या झोपेचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम असतो माझ्या इतकं कुणीच समजून घेतलं नसेल इतकी, कारण झोप नसेल आणि वनिता ताईंना विचारा, झोप नसेल तर त्यावेळेला काय होतं, आपण त्याला काय फेस करतो. तर त्याच्यासाठी या रविवारचा आपला व्याख्यानाचा विषय आहे तो झोप, आणि खूप महत्वाचा. आणि सगळ्यात महत्वाचं आयुर्वेदानं जे आपल्याला सांगितलेलं आहे, आपल्या आरोग्य बिघडण्यामध्ये आपल्या शरीरातले जे सप्तधातू असतात त्यांच्यातलं असंतुलन हे एक प्रमुख कारण आहे. आणि मग हे असंतुलन कशामुळे होतंय सप्तधातूंचं, आणि मग ते संतुलित करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर हे सांगण्याची आपली जी व्याख्यानाची जी एक मालिका चालू होणार आहे ती येत्या सोमवारपासून चालू होणार आहे. आपले योगगुरु, सर्वांचे योगगुरु शेटे सरच तो टॉपिक मांडणार आहेत. खूप सुंदर सात दिवसांची ती मालिकाच असते त्या सप्तधातूंबद्दलची. त्यामुळं आपलं सगळ्यांचं काम आहे, जे जे मला मिळालं ते ते इतरांना देता आलं पाहिजे. मला आरोग्य मिळालंय तर मला ते देता आलं पाहिजे. मला कुणीतरी लिंक दिली म्हणून माझ्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन आलं, तर माझ्याकडून पण ही लिंक इतर लोकांपर्यंत गेली पाहिजे की त्यांचंही आयुष्य बदलेल. कारण समाजात खूप व्याधीग्रस्त, खूप त्रस्त लोक आहेत, आपल्याला माहिती पण नाहीये. तुम्ही जज करू नका ह्याला काही आरोग्याची गरज नाहीये, काही नाही. तुम्ही लिंक द्यायचं काम करा, त्यांना कॉल करून सांगा, ते येतील, ऐकतील आणि त्यांचं आयुष्य बदलेल. त्यामुळं एक लिंक एखाद्याचं आयुष्य बदलू शकते. आपण प्रत्येक जण त्याची उदाहरण आहोत. त्यामुळं आपल्या रविवारच्या व्याख्यानाचं असू दे, आपल्या मॉर्निंग सेशनचं असू दे, किंवा आपल्या सोमवारपासून जी व्याख्यान मला चालू होते, जे टॉपिकची सुरुवात होते सप्तधातू, तर त्याचीही आपण जास्तीत जास्त लोकांना लिंक शेअर करायची आहे. ओके, तर आपण जाऊ आता आपल्या मॅरेथॉनच्या फ्लायरकडं. एकदा जोरदार टाळ्या वाजवू मॅरेथॉन.